महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024च्या प्रचार सभा आता बंद झाल्या असून जवळपास सर्वच पक्षांच्या उमेदवारांच्या प्रचार सांगता सभा ह्या पार पडल्या आहेत. महाराष्ट्रातील 288 मतदारसंघात महायुती, महाविकास आघाडी तसेच तिसऱ्या आघाडीसोबतच बऱ्याच अपक्ष उमेदवार सुद्धा मैदानात उतरले आहेत. यापैकी जवळपास 120 मतदारसंघात अपक्ष उमेदवार हे आघाडीवर असल्याचं दिसून आलेलं आहे. बरेचसे उमेदवार हे राष्ट्रीय पक्षांचे नेते असून पक्षाने तिकीट न दिल्यामुळे त्यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी प्रस्तुत केलेली आहे. त्यातच प्रामुख्याने नाशिक जिल्ह्यातील 3 मतदारसंघात अपक्ष उमेदवार हे राष्ट्रीय पक्षाच्या नेत्यांना घाम फोडत असल्याचं दिसून आलेलं आहे. तर ते अपक्ष उमेदवार कोणते आहेत आणि ते कोणत्या मतदारसंघातून आपली उमेदवारी प्रस्तुत करत आहेत याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी राहुल, आपलं Gappa Goshti या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण सुरुवात करूया मालेगाव बाह्य मतदारसंघापासून. या मतदारसंघात शिंदे सेनेचे विद्यमान आमदार दादा भुसे यांच्या विरोधात उद्धव सेनेचे अद्वय आबा हिरे यांचं आव्हान आहे आणि या दोघांना इथे अपक्ष उमेदवारी करून बंडूकाका बच्चाव यांनी आपली उमेदवारी प्रस्तुत केलेली आहे. निवडणूक आयोगाकडून बंडूकाका बच्चाव यांना रिक्षा हे चिन्ह दिलेले आहे. एकेकाळी दादा भुसेंचे कट्टर समर्थक असलेले बंडूकाका हे मालेगावातील 12 बलुतेदार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. गेल्या 30 वर्षापासून ते राजकारणात सक्रिय असून मालेगावातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदावर त्यांनी आधी काम केलेलं आहे. 12 बलुतेदार संघटनेच्या माध्यमातून त्यांनी गोरगरिबांना तसेच 18 पगड जातींना एकत्र आणून विकास कामे केलेली आहेत. त्यांच्या याच जनसंपर्काच्या जोरावर त्यांनी मंत्री दादा भुसे आणि शिवसेनेचे उपनेते अद्वय आबा हिरे यांना आव्हान केलेले आहे. त्यांच्या प्रचार सभेंना झालेल्या गर्दीला बघून या मतदारसंघात 2004ची पुनरावृत्ती होती की काय असं वाटत आहे. यानंतर दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष केदा आहेर यांनी सुद्धा पक्षाच्या तिकिटासाठी प्रयत्न केले होते, परंतु पक्षाने त्यांना तिकीट न देता त्यांचेच बंधू म्हणजेच विद्यमान आमदार डॉक्टर राहुल आहेर यांना उमेदवारी दिली. यावर नाराज होऊन केदानानांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी प्रस्तुत केलेली आहे.
केदानानांना निवडणूक आयोगाकडून रिक्षा हे चिन्ह मिळालेलं आहे. या मतदारसंघात भाजपाचे राहुल आहेर, काँग्रेसचे शिरीषकुमार कोतवाल, प्रहारचे गणेश निंबाळकर आणि अपक्ष उमेदवार केदानाना आहेर यांच्यात चौरंगी लढत पाहायला मिळत आहे. केदानानांनी माजी आमदार उत्तमबाबा भालेराव, भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर आत्माराम कुंभार्डे, काँग्रेसचे संजय जाधव यांचा पाठिंबा मिळवलेला असून त्यांनी एक प्रकारे मतदारसंघात आपली आघाडीच मिळवलेली आहे. चांदवड देवळा परिवर्तन पॅनलची निर्मिती करून या सर्व नेत्यांनी आपण या मतदारसंघात चांगलीत चांगली विकास कामे करू असा निर्धार केलेला आहे आणि मतदारांनी सुद्धा त्यांच्या सभेंना भरघोस असा प्रतिसाद दिलेला आहे. आता मतदारांचा हाच प्रतिसाद त्यांना मतपेटीमध्ये सुद्धा दिसतो की काय यावर केदारनाथांची मुंबईवारीचं भविष्य ठरणार आहे. यानंतरचा तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे नांदगाव विधानसभा मतदारसंघ. सध्या येथे शिवसेनेचे विद्यमान आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या विरोधात उद्धव सेनेचे गणेश धात्रक यांनी दंड ठोपटले आहे. तर इथे दोन अपक्ष उमेदवार ही आपली उमेदवारी प्रस्तुत करत आहेत. राष्ट्रवादीच्या मुंबई अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन माजी खासदार समीर भुजबळ यांनी इथे अपक्ष उमेदवारी प्रस्तुत केलेली आहे. त्याचप्रमाणे इथे मराठा समाजाचे नेते डॉक्टर रोहन बोरसे हे सुद्धा आपली अपक्ष उमेदवारी प्रस्तुत करत आहेत. निवडणूक आयोगाकडून समीर भुजबळ यांना शिट्टी तर डॉक्टर रोहन बोरसे यांना रिक्षा ही निशाणी देण्यात आलेली असून चारही नेते हे समान ताकदीचे असल्याने इथे सुद्धा चौरंगी लढत पाहायला मिळणार असल्याचं समजून आलेलं आहे. आमदार सुहास कांदेंनी केलेल्या विकास कामांकडे बघता इथला सामना एकतर्फी होईल असं वाटत होतं, परंतु यातच आता अपक्ष उमेदवारांनी सुद्धा आपली दावेदारी प्रस्तुत केल्यामुळे इथला सामना हा अतिशय रंजक झाला आहे. तर आता या चौघांपैकी कोण आपली आमदारकीची जागा मिळवेल याकडे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. मित्रांनो, आता यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. तर खाली दिलेल्या कोणत्या मतदारसंघात अपक्ष उमेदवार बाजी मारणार? चांदवड देवळा मतदारसंघातून केदारनाथ आहेर, मालेगाव बाह्यमधून बंडूकाका बच्चाव आणि नांदगाव विधानसभा मतदारसंघातून समीर भुजबळ किंवा डॉक्टर रोहन बोरसे, कोणता उमेदवार बाजी मारणार आम्हाला कमेंट करून कळवा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद. जय महाराष्ट्र.